आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बजाज अलियान्झ कंपनीला त्यांच्याच व्यवस्थापकानं तब्बल 1,47,82,000चा गंडा घातल्याचं समोर आलंय. अनिवासी भारतीय नागरिकांच्या अनक्लेम्ड पॉलिसीची माहिती चोरण्यात आली. बजाज अलियान्झ कंपनीला त्यांच्याच व्यवस्थापकानं तब्बल 1,47,82,000 गंडा घातल्याचं समोर आलंय. अनिवासी भारतीय नागरिकांचा अनक्लेम्ड पॉलिसीची माहिती चोरण्यात आली. त्यानंतर बनावट नावानं बँक खाते तयार करून मोबाईल क्रमांक बदलण्यात आले. त्यानंतर या पॉलिसीची रक्कम स्वतःच्या खात्यात वर्ग करून घेण्यात आली. फसवणुकीचा हा आकडा वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. ही घटना 26 मार्च ते 15 एप्रिल या दरम्यान घडली आहे. मनोज जैन, राहणार बिर्लानगर, ग्वाल्हेर, मध्य प्रदेश असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी बलराम कुमार पटवा, वयवर्ष 32, राहणार मानपुरा पटवा टोली, जिल्हा गया, बिहार यांनी सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बजाज अलियान्झ लाईफ इन्शुरन्स कंपनीमार्फत अनिवासी भारतीय नागरिकांना जीवन विमा दिला जातो. असेच एक अनिवासी भारतीय नागरिक असलेल्या कन्हैया चटलांनी बजाज अलियान्झकडे तक्रार केली होती. त्यांच्या वडिलांनी 2011मध्ये एक पॉलिसी काढली होती. या पॉलिसीच्या मॅच्युरिटी रकमेबाबत त्यांनी विचारणा केली. त्यावेळी पॉलिसी मॅच्युअर झाल्यावर उत्तर प्रदेशच्या मैनपुरी येथील बँक ऑफ इंडियाच्या खात्यावर 91,03,182 रुपये पाठवण्यात आल्याचं त्यांना बजाज अलियान्झकडून सांगण्यात आले. मात्र उत्तर प्रदेश इथं आपलं कोणतंही बँक खातं नसल्याने तसेच आपल्याला कुठली रक्कम मिळाली नसल्याचं चटला यांनी त्यांना सांगितले. या प्रकरणामध्ये संशय वाटल्यानं कंपनीनं तपास सुरू केला. कंपनीच्या लाईव्ह पोर्टलवर याबाबत तपासणी करण्यात आली. तेव्हा लॉग इन करून पॉलिसी काढताना नोंदवण्यात आलेला मोबाईल क्रमांक बदलण्यात आला होता. त्या जागी दुसरा क्रमांक समाविष्ट केल्याचे दिसून आले. तसेच बँक खात्याचे तपशील सुद्धा बदलण्यात आल्याचं निदर्शनास आले. कंपनीच्या अंतर्गत तपासामध्ये व्यवस्थापक मनोज जैन यानेच हा प्रकार केल्याचा समोर आलं. त्यानं कंपनीच्या लॅपटॉपचा वापर करून चटलानी यांच्या विमा पॉलिसीमध्ये 19 ऑक्टोबर 2020 पासून 73 वेळा लॉग इन केल्याचं दिसून आलंय. त्यानंतर जैन यानं अन्य पॉलिसीधारकांचे लॉग इन केलं का याची माहिती घेण्यात आली. त्यावेळी 3 पॉलिसीधारकांचे पैसे अन्य ठिकाणी पाठवण्याचं समोर आले. हा सर्व विमाधारक अनिवासी भारतीय असून जैन यांनी कंपनीची 1,47,82,027 रुपयांची फसवणूक केल्याचं स्पष्ट झालं. त्यासोबतच 5 जणांच्या पॉलिसीमध्ये यानं आरोपीनं फेरफार केल्याचं देखील समोर आले.